मित्रांनो, जय शिवराय, शिव सकाळ. हे बघा, आपण आता वाघजाई कात्रप डोंगरावरती आलेलो आहोत. तिकडे आता हा पावसाळ्यातला हा निसर्गरम्य परिसर बघू शकता. पावसाळ्यामध्ये आता पहिल्यांदा आम्ही इकडे आलेलो आहोत. मीच आज एकटाच आहे. बघू शकतात कसं हिरवगार निसर्ग आज फुलला आहे. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तीन वेगवेगळ्या ऋतूमध्ये आपण हे <laughs> बघतोय. आणि आता हे पावसाळ्यामधला हा किती सर्व झाडे हिरवेगार झालेले आहेत. जिकडे तिकडे हिरवच हिरवं, तरी पावसाचं प्रमाण कमी आहे, पण बघू शकतात किती. आणि पक्ष्याचं किलबिलाट, पक्ष्याचा आवाज आहे का. एक तर ट्रेक निसर्गात केलाच पाहिजे हप्त्यातून. दररोज जमलं दररोज करावं, पण हप्त्यातून 15 दिवसातून केला पाहिजे. निसर्गात सानिध्यात आलं पाहिजे. निसर्गाला आपण जपवलं, निसर्ग आपल्याला आपोआप जपतो. निसर्गामध्ये अतिउत्साहीपणा, अति मस्ती नाही केली पाहिजे. निसर्गासोबत निसर्गाची शिस्त पाळली पाहिजे. शिस्तीत शिस्तीत राहा, शिस्त पाळा. निसर्गच आपल्याला देईल साथ. निसर्ग आहे म्हणून आपण आहोत. निसर्गाशिवाय पर्याय नाही. सर्व काही हे निसर्गावर अवलंबून आहे. मित्रांनो, सुंदर. कधीही तुम्ही बोर झाला असेल, टेन्शनमध्ये असाल, ताणतणाव असेल, कामाचा व्याप असेल, तर अशा निसर्गाच्या सानिध्यात गेलं पाहिजे. निसर्गच आपला गुरु आहे, निसर्गच आपला मित्र आहे, निसर्गच आपले सगळे सोयरे आहे. म्हणूनच संतांनी म्हणून ठेवलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. हे वृक्ष आपल्यावर न बोलता ही प्रेम करतात, न बोलताच आपल्याला ते उत्साह देतात, प्रोत्साहन देतात, प्रेरणा देतात. म्हणजे उन्हाळ्यात तुम्ही बघू शकता ते झाड सगळे पानं त्यांचे गळून जातात, सुकून जातात, परत नवी पालवी त्यांना फुटते. हे यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. बघू शकता उन्हाळ्यातला नजारा आणि पावसाळ्यातला नजारा. जे संपलेले असतात परत ते जागे होतात. चला, आज तुम्हाला आपण वाघजाई मंदिर इथे घेऊन चाललो.
निसर्ग निसर्गच असतो, निसर्गाला चॅलेंज नाही. ऊन, पाऊस, वारा, आकाश, पृथ्वी, पंचमहाभूत, पंचतत्व. तिकडे बदलापूरचा परिसर, बदलापूर शहर. फ्रेश वाटतं निसर्गात आल्यानंतर. निसर्गाच्या सानिध्यात जरूर या, हप्त्यातून, महिन्यातून, 15 दिवसातून, पण कृपया करून या. डोंगर, दरी, निसर्ग, जंगल फिरा, शेतात जा, शेतामध्ये आपल्या फिरू शकता, शेतात काम करू शकतात. नाही वेळ भेटलं ते आपल्या जवळपासच्या डोंगरावरती, टेकडीवरती जाऊन येऊ शकतात. बघा मित्रांनो, आमच्या ह्या बदलापूर शहराच्या बाजूलाच कात्रप डोंगर आहे, वाघजाई मोहपाड्यापासून आतमध्ये. वरती ते स्थानिक लोकांनी वाघजाई मंदिर बनवलेलं आहे. हे बघा, बारडोळीचं आहे झाड, तुम्हाला दाखवतो बारडोळी. ह्याच्यावर हाळी पण आहे. मित्रांनो, असा हा परिसर आहे आमचा. फ्रेश वाटतं, थकवा जातो, फ्रेश वाटतं, थकवा जातो, मन प्रसन्न होतं आपण, आणि नवी उमेद, नवे उत्साह, नव प्रेरणा घेऊ शकतो याच्याकडून, जंगलाकडून. असं ताजं जाऊन वेगळंच वाटतं. कुठेही तुम्हाला जाण्याची गरज नाही, फक्त निसर्गाकडे जा, झाडाकडे जा, जंगलात जा, डोंगरावर जा आणि मजा करा, फ्रेश व्हा. नवीन कामासाठी भरारी घेण्यासाठी आपल्या जंगल सफारी छोटी मोठी केलीच पाहिजे. झाडे लावा, झाडे जगवा, मिळेल शुद्ध ताजी हवा. म्हणूनच सांगितलेलं आहे की झाडे लावली पाहिजे. झाडापासून चांगली हवा भेटते, चांगलं वातावरण होतं, शुद्ध हवा भेटते आणि मन प्रसन्न होतं. बघा कसा पक्षाचा आवाज आहे. हे अशा पद्धतीने निसर्गप्रेमींनी बरं ह्याच्या आंब्याची झाडं लावलेली, आम्ही पण लावली होती, ती जगली, काही वाली, काही उन्हामुळे काही जाळे ते गेलेले आहेत. आंब्याची झाडं भरपूर पण निसर्गप्रेमीने लावलेले आहे.
4-5 मिनिटाचा ट्रेक आहे मित्रांनो, एवढा हे नाही, हार्ड नाही. आपण आज वाघजाई मंदिरापर्यंत तुम्हाला दाखवते मंदिर परिसर. आणि समोर दिसतो आपल्याला ताहुलीचा सुळका, तो पण दाखवण्यात येणार तुम्हाला ताहुलीचा सुळका. तसं आपल्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे, बदलापूर वाघजाई डोंगर वगैरे कात्रप परिसर. पण हा पावसाळ्यातला नजारा, हा हिरवागार निसर्ग परत तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. बघू शकता मित्रांनो, आपण आता जवळ मंदिराजवळ पोचतोय. आणि ही आपली भगवी पताका इथे दिसते तुम्हाला, मंदिराचं जवळ आले म्हणून निशान. आणि हे बघा मंदिर, आणि इकडे ते ताहुलीचा सुळका, त्याचा ढग ताटतात नाही. मित्रांनो, श्री कुलस्वामिनी प्रसन्न आई वाघजाई देवी मंदिर, मोहपाडा, बदलापूर पूर्व. आणि इकडे एक छोटंसं मंदिर बनवलेलं आहे. आपण पहिल्यांदा इथे जाऊ वाघजाई देवीच्या मंदिरात. आई माता की जय. हे बघा मित्रांनो, तावलीच्या सुळक्यावर कसं ढगाचं आगमन होते, ढग उतरत आहे. आणि हे वरती त्या तिथे तो दगड दिसते, हे दगड तिथे हा पॉइंट हा गिरणारा कट्टा म्हणून प्रसिद्ध आहे. छोटासा यज्ञ इथे. आपण आता दर्शन घेऊ. मारुती माता की जय. इथे महादेवांचे छोटेसे, महादेव आणि पार्वती गणपती छोटेसे हे तस्वीर, त्याला फोटो. परत मग लोकमान्य तुकाराम महाराज माऊली, दुर्गा माता, परत महादेवांचे, दत्तांचे आणि गणपतीचे छोटीशी एक दगडाच्या आकारातली गणपतीची मूर्ती आहे. इथे पंचमहामुखी महामुखी मारुती आणि एक दगडात कोरलेला एक आपला मारुती रायाचा, मारुती रायाचा तुम्ही बघू शकता. जय श्रीराम, श्रीराम श्रीराम. आणि मागे असं हे तिकडे मारुती सुळका लावलेलं आहे, झाडं लावलेले आहेत, हा कटडा तयार केलेला आहे बसण्यासाठी, हा ओटा, इकडे वरती ओटा. आणि अशा पद्धतीने इथे खुर्च्या ठेवल्या आहेत, आपल्या बाकड्या ठेवलेल्या आहेत. काम चालू आहे आणखीन पण.
फडके आलेले आहेत, फडके आलेले आहेत वरती, वाळू इकडे खडी, मस्त आपल्या वरती शेड बनवलेलं आहे. वाजलेले 9:30. मस्त इथे लाईट वगैरे ही सगळी व्यवस्था झालेली आहे मित्रांनो. इच्छाशक्ती पाहिजे, सर्व काही होत आहे. हा बघा मित्रांनो नजारा. आणि तुम्हाला परत आपलं मित्रांनो आपण दर्शन घेतलं तरी पण ती घड्याळ सेल गेलेलं वाटतं. 9:30 नाही, 9 वाजलेले आता सध्या. इथे बघा मस्त फुल आलेले आहेत. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला परत एक छोटंसं इथे मंदिर आपल्या पर्यटक जे प्रेमी निसर्गप्रेमी त्यांनी बांधलेलं आहे. इथे हर हर महादेवांचं शिवलिंग, नंदी आणि महामृत्युंजय मंत्र इथे बॅनर लावलेला आहे. तिकडे एक छोटीशी गणपतीची मूर्ती, अशा ह्या पायऱ्या बनवलेल्या आहेत वरती जाण्यासाठी. मस्त छोटंसं मंदिर बनवलेलं आहे. हे बघा तुम्ही शिवलिंग बघू शकता. आणि आपलं मस्त निसर्गाच्या सानिध्यामध्ये आणि मंदिर बनवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने झाडाची लागवड केलेली आहे तिकडे. आवश्यक भेट द्या मित्रांनो, बदलापूरमधल्या बदलापूर ठाणे परिसरातल्या मित्रांना विनंती आहे की इकडे तुम्ही येऊ शकता पावसाळ्यात, उन्हाळ्यात, हिवाळ्यात. मस्त इथे वातावरण असतं. हे अशा पद्धतीने इकडे हे झाडं लावण्यात आलेले आहे. नारळाचे झाड, आंब्याचं झाड बघा केवढं मोठं झालेलं आहे. तिकडे बघा उंबराचं पण मोठं झालेलं आहे. सीताफळाचं झाड आहे, आपट्याचं आपलं सोनं, पिंपळाचा हा वृक्ष बघा किती मोठा झालेला आहे. इथे लिंबाचं पण, लिंबाचं इकडे हे प्रमाण कमी असते, तर हा लिंबाचं झाड बघू शकता. इथे पाणी अडवा पाणी जिरवासारखं एक मोहीम केलेली आहे. त्याचा वरून जाणारं हे पाणी वाया जात होतं, मग आता ते पाणी इथे ते जिरवण्यात आलेलं आहे. जे आमचे ट्रेकर लोक आहेत, निवासस्थानिक आपले वयोवृद्ध किंवा सगळेच हे आपले मदत करून त्यांनी त्यांच्या मदतीने स्वतःच्या कष्टाने हा बंधारा बनवलेला आहे छोटासा. पाणी अडवा पाणी जिरवा. हे चिंचेचं झाड बघू शकता तुम्ही इथे. हे सगळे वृक्ष जंगली नाही, लावलेली आहेत. हे अशा पद्धतीने ते आंबा, सीताफळ, तिकडे आंबा, हे इथे परत एक लिंब लावण्यात आलेला आहे. इथे लिंब, हा झाडाची गरज आहे म्हणून झाडं लावण्यात आलेली आहेत. आणि असेच आपण प्रत्येकाने आपलं एक झाड तरी वर्षातून लावलं पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे, त्याला वाढवलं पाहिजे.
तरच आपला नाही ह्या वर्षी आपण बघितलं 40-45च्या जवळपास पारा गेला होता. ऊन म्हणजे अक्षरशः सूर्य वक म्हणजे आता जळण्याचे वेळ आली होती. म्हणून झाडे झाडे लावा. ते झाडे मृदा संवर्धन करतात, झाडे हवाचं आर्द्रता टिकून ठेवतात. दमट गरम वातावरण हे सगळे झाडावर आणि निसर्गावर अवलंबून आहे. आणि जोपर्यंत आपण झाडे लावत नाही, झाडाची काळजी घेत नाही, झाडे तोडू नका. कृपया झाड लावता येत नसेल तर झाड तोडू नका. मित्रांनो हे बघा ना कसं झाडं लावलेली लिंबाची ह्या वर्षी लावली आणखी. खरंच गरज आहे झाडांची. इकडे जांभळाचं झाड आहे, आंब्याचं झाड आहे. काही झाडाच्या पाण्या उन्हाळ्यात जळून जातं ऊन असल्यामुळे. हे बघा आंब्याचं किती मोठं झाड आहे. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण ज्यावेळेस कोरोनाचा काळ होता त्यावेळेस त्याला पाणी घातलेलं आहे. हे हा पण तो लिंब पण हे बघा आता हा पण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये कोरोनाच्या काळात त्याला आपण पाणी घातलेलं आहे. पिंपळाचं वृक्ष बघा किती मोठं झालं आहे. खाली झेंडू, जांभूळ हेच मोठे झाले कीच आपल्याला उन्हाळ्यात आंबे देणार, फळं देणार, सावली देणार, हवा देणार. म्हणून निसर्ग कोणाचे उपकार ठेवत नसतो, माणसाचे उपकार तर कधीच ठेवत नाही, तो परत करतो. त्याच्या सावलीमुळे, त्याच्या हवामुळे, त्याच्या फळामुळे, त्याच्या फुलामुळे, त्याच्या पानामुळे, त्याच्या लाकडामुळे. वाळल्यानंतर तुम्ही लाकूड तोडू शकता, पण जिवंत लाकूड तोडू नका, जिवंत झाड तोडू नका. हे बघ किती मोठे हे जांभूळ बघू शकतात. छान छान फळे झाडं लावलेली आहेत. 1-2 वर्षानंतर आपल्याला ते फळ खायला भेटेल. आपल्या नाही तर आपल्या मित्राला, आपल्या नातेवाईकांना, आपल्या पुढच्या पिढीला त्याचं फळ चाखायला भेटेल. म्हणून आपण आपलं कर्तव्य आहे, आपण झाडे लावा, झाडे जगवा, झाडाची संगोपना करा, झाडाचं संवर्धन करा, झाडं तोडू नका. इकडे पण कोळी टाकून दिलेलं आहे मित्रांनी. आज कोळी आंबे हापूस उगला बघा. अशा पद्धतीने आपण कोळी बिया वगैरे आपल्या जंगलात, आपल्या परिसरात टाकून झाडं लावू शकतो. असा काहीतरी उपक्रम करा. देणारे व्हा, घेणारे होण्यापेक्षा देणारे व्हा. निसर्गाला द्या. आपण दिलं पाहिजे. दिल्यावर आपल्याला, आपण 10 रुपये दिले तर आपल्याला एक रुपया तरी भेटला पाहिजे त्या पद्धतीने. पाहिजे वडाचं झाड परत इथे लावलेलं आहे. त्याच्याजवळ मस्त खत वगैरे पाणी बिण्याची सोय केलेली आहे. इकडे आंबा, असे निसर्गप्रेमी असं माणसानं. हा लिंबाला पण आपण कोरोनाच्या काळात पाणी टाकलेलं आहे. सोबत आणणाऱ्या पाण्याच्या बाटल्यातून वृक्ष, आंबे, तिकडे पिंपळ, खूप झाडे बदलापूरकरांनी पर्यटन नैसर्गिक ट्रेकरनी बनवलेले आहे. हे वडाचं झाड आता हे लाईफ टाईम झालेलं आहे, सक्सेस झालेले आहे झाड. आता हे बघू शकतो वडाचं झाड. आणि यांना त्यांचं आयुष्यमानही चांगलं असतं वडाचं. वड, पिंपळ, बेल. हा परिसर आहे आमचा बदलापूरचा नैसर्गिक डोंगर, हा कात्रप, वाघजाई, मोहपाडा परिसरामधून. तर यावर्षी पावसाचं प्रमाण कमीच आहे. जून जुलैमध्ये हा पाऊस जोरदार असतो म्हणावा तेवढा. बघू आपण आता आपला गिरणारा कट्टा चालू झाला की नाही. मित्रांनो, तुम्हाला आज मी गिरणारा कट्टा दाखवणार आहे. वाघजाई मंदिर दाखवलं, छोटंसं शिवमंदिर दाखवलं आणि आपण ज्या आपल्या बदलापूरकरांनी जी झाडं लावली होती आंब्याची, पिंपळाची, चिंचेची, जांभळाची, ते तुम्हाला झाडं दाखवले. हे बघा, हे इथे पण वृक्ष लावलेले आहेत, झाड लावलेले आहेत. वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे आणि ती सगळ्यांनी ओळखली पाहिजे. वृक्ष आहे तर आपण आहोत, वृक्ष आहे तर जीव आहे, जीवन आहे. वृक्षावरच सगळं अवलंबून आहे. ऑक्सिजनचं एक टांकी घ्यायला किती पैसे लागतात. हे फुकट फाकटचा ऑक्सिजन आपल्याला भेटतो. फक्त आपण झाडं लावली पाहिजे किंवा जपली पाहिजे. जे लावतात त्याचं संवर्धन केलं पाहिजे. निसर्गात ऑटोमॅटिक बी उगतात, ती तोडली नाही पाहिजे. ही खोलदरी एक खाली आणि तिकडे हा आपला जंगल परिसर, हा नैसर्गिक झाडाझुडपाचा हिरवागार परिसर. आणि तुम्हाला विरोधी बाजू दाखवतोय थोडक्यात, बघू शकता तुम्ही आता. हा जंगलाचा परिसर, हा झाडेचा परिसर आणि आपण मानवनिर्मित बिल्डिंग, सिमेटी परिसर बघू शकता तुम्ही, सिमेटी जंगल बघू शकतात. आता जून संपला आहे, जुलैचा 3 जुलै तारीख आहे. हे जी झरणे असतात हे छोटे छोटे, हे खूप वाहतात, तिथून पाणी येतं. पण ह्यावर्षी पाणी आणखी सुरू झालं नाही, कमी प्रमाणात. हे बघा खेकड्या बाबा, तिथून असं खळखळणारा झरा असतं, त्यालाच गिरणारा कट्टा होतात. गिरणारा म्हणजे पाणी गिरते पडते म्हणून त्याला गिरणारा कट्टा असं नाव देण्यात आलं असावं. ह्या इकडून खूप पाणी येत असतं. हे इथे सगळं शेवाळा झालेलं असतं. आणखी जुलै महिन्याची 3 तारीख आहे तरी पाण्याचं प्रमाण कमी आहे. आणि जंगल, हे आपलं जंगल हे, आणि हा समोर आपण मानवनिर्मित हे सिमेंट जंगल.
मित्रांनो, कधीही येऊ शकता तुम्ही बदलापूरला, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, आणि ह्या जंगलातला आनंद घेऊ शकतात. तो नवीन पनवेलकर हायवे, तो गाड्या वगैरे चालल्या त्या पनवेलकर हायवे. तसंच तुम्हाला येण्यासाठी मार्ग आहे, ह्या रस्त्यातून कुठेही गाडी तुम्ही पनवेलकर हायवेला लावू शकतात. किंवा ही नवीन हे स्कूल झालेली आहे तिथे, ह्या स्कूलपासून पण एक मोहपाड्याला, हे मोहपाडा छोटासा, त्या मोहपाड्यापासून यायचं एक मंदिर आहे, एक छोटंसं असं मैदान आहे, ग्राउंड. तसंच तिथून ह्या चालत चालत आपण ह्या वाघजाई मंदिराजवळ येतो. इथे थोडं विश्रांती करून आपण असं चालत इथे परत इथे येतो आणि आपल्याला हा गिरणारा काटा आणि समोर पण जाऊ शकतो आपण. बदलापूर पॉईंट म्हणून आहे वरती, आपल्या पहिले दुसऱ्या व्हिडिओमध्ये आहे बदलापूर पॉईंट, तिथे तिरंगा झेंडा वगैरे लावलेला आहे बदलापूर टेकर्सने. आणि हा असा हा परिसर. तर चला मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला आपल्या कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी आपल्या SRC tracking चॅनलवर भेटणार आहेत. तर कृपया करून तुम्ही आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही दाखवू शकता निसर्गात काय ताकद आहे, निसर्ग हिरवा कसा असतो हे तुम्हाला अशा व्हिडिओतून आम्ही तुम्हाला गड किल्ले, ऐतिहासिक पर्यटन स्थळे आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. ते आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहू शकतात. आणि परत एकदा ह्या व्हिडिओसाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटू दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला मित्रांनो, आपण नंतरच्या व्हिडिओत परत भेटू तुम्हाला, तोपर्यंत बाय. हसत राहा, काळजी घ्या, मजा करा, एन्जॉय करा आणि आपलं जीवन समृद्ध बनवा, सुखी जीवन, आरोग्यदायी जीवन बनवा. निसर्गात फिरा, गडकिल्ले फिरा आणि एक वेळ आपल्या जंगलात, शेतीत याला द्या. तुम्हाला कोणत्याही आजारापासून, कोणत्याही आजारात तुम्हाला घेरणार नाही. सर्व तुमचं आरोग्य सुजलम सदृढ जसं सुजलम सुफलम मलज शीतलम राहील तर सुदृढ राहील. म्हणून आपल्या जंगलात जा, गडावर जा, ट्रॅक करा आणि आपल्या ऐतिहासिक स्थळाला भेट द्या. त्याच्यातून एक प्रेरणा भेटते, ऊर्जा भेटते, उत्साह भेटतो. म्हणून कृपया आमचे व्हिडिओ पण पाहू. आपला जो व्हिडिओ आहे SRC tracking, याच्यावरती यूट्यूब चॅनलला जा आणि छोटे छोटे आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जी माहिती आपण सगळेच जाऊ शकत नाही, ती आपण छोट्या प्रमाणात आपण हा प्रयत्न केलेला आहे. तोपर्यंत आपण आमचा हा व्हिडिओ बघा. SRC tracking आपलं यूट्यूब चॅनल आहे, इन्स्टाला पण आहे, ते फेसबुकला पण आपण कसे पोस्ट केलेले आहेत. तर म्हणून तुम्ही आमच्या SRC ट्रॅकिंगला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मित्रांनो धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत.
त्या तिथं बघा कसा एक या रस्त्यातून साप आला होता बघा, त्यांनी काहीतरी खाल्लेलं पण आहे, दिसत नाही. ह्या तो बघ, ह्या जंगलातून चालताना माणसांनी थोडंसं सावधान तर ते चाललं पाहिजे, खाली बघून चाललं पाहिजे. ते त्याच्या आकाराचाच तो म्हणजे ह्या पालापाचोळासारखा इथे असा इथून तो गेला मित्रांनो, असं तिकडे तो जवळ तिकडे बसला आहे ना ते वेलीजवळ. त्याला कंप झाला की तो चालतोच, कंप झाला की तो चालतो मित्रांनो. हा चाललाय का? हे असं चाललाय मित्रांनो. आपण त्याला इकडून दाखवण्याचा प्रयत्न करू. तेव्हा मित्रांनो कुठे हा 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 मित्रांनो बघितला. म्हणून चालताना कधीही आपण आवाज केला पाहिजे, तो तो चाललाय परत. म्हणून मित्रांनो हे अशा रस्ता क्रॉस करण्यास करत असेल तर तुम्ही आता ह्या झाडाचा आकार पण त्या आपण बघितलेल्या सापासारखाच आहे, म्हणजे त्याचा रंग. <laughs> निसर्ग म्हणजे निसर्ग त्यांच्यात जोपासना करतो. म्हणून चालताना थोडं खाली लक्षपूर्वक चाललं पाहिजे, बूट पायात वापरला पाहिजे आणि आवाज करत चालला पाहिजे. कारण की आवाज केलं की त्याला ते समजते, त्यांना कोणतरी येते, त्यांना पण त्यांच्या जीवाची काळजी असते, तो तो पण आपल्याला घाबरतो. म्हणून पायात नेहमी बूट असावा, पायात बूट असावा, सोबत काठी असावी आणि खाली बघून किंवा इकडे तिकडे बघून व्यवस्थित आपण चाललं पाहिजे. कारण ह्या कलर निसर्गानं त्यांना एक शक्ती दिलेली आहे. आपला निसर्गाने हे तर जीवांना सजीवांना त्यांना त्यांचं रक्षण करण्यासाठी त्यांना त्या रंगरूप जंगलासारखाच प्रदान करण्यात आलेले आहेत. मग तुम्ही आपण तो बघितला, ते झाड बघितलं किंवा ते पालापाचोळा बघितला, त्याच आकाराचा तो साप होता मित्रांनो. आपण आता खाली उतरत होतो वाघजाई मंदिरापासून आणि खाली आता नेमकंच तो आपल्या समोरून गेला.
माझं लक्ष होतं. पण कृपया आपण सर्वांनीच लक्ष ठेवलं पाहिजे. जाताना कुठे जंगल ट्रॅक वगैरे असेल तर काळजी घेतली पाहिजे. पायात नेहमी बूट वापरला पाहिजे, आवाज करत चाललं पाहिजे, काठीचा आवाज टकटक आवाज केला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो, काळजी घ्या, सुखी राहा, आरोग्यदायी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.